नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत चवदार पराठा. पराठा आपल्याकडे विशेष पसंत केला जातो. उत्तरेला तर रोजच्या न्याहारीमध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचा पराठा असतोच असतो. याला कारण म्हणजे पराठ्यातून भरपूर भाज्या आपल्या माणसांच्या पोटात जाणार हे घरच्या गृहिणीला पक्क माहीत असतं. आज आपण चवदार पराठा करणार आहोत. सोपा, झटपट आणि पौष्टिक. सुरुवात करूया. पराठा करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हा मी पालक घेतले आहे, त्याची पानं आणि कोवळी देठं घेतलेली आहेत आणि हा स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. एक बटाटा उकडून घेतलेला आहे, गाजर, तेल, दोन वाट्या गव्हाचं पीठ आहे, हळद, तीळ, धणा पावडर आहे, गरम मसाला, लाल तिखट, हिंग आणि मीठ. प्रथम आपण पराठ्याचं पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ आहे हे. थोडं मीठ घालूया पिठामध्ये आणि आता थोडं थोडं पाणी घालून मध्यम पीठ मळून घेऊया आपण. मी आलू पराठ्याचा एक व्हिडिओ केलेला आहे, वेळ मिळेल तेव्हा चॅनेलवर जाऊन तुम्ही बघू शकता तो. पराठे करण्यासाठी ना नेहमी पीठ मध्यमच मळायचं, असं पातळ करायचं नाही. सैल पीठ केलं की पराठे चांगले होत नाहीत. पीठ मळून झाले आपलं. आता थोडंसं तेल त्याच्यामध्ये घालूया, एक अर्धा चमचा, आणि ते तेल पिठामध्ये मुरवून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा असंही तुम्ही घेऊ शकता, पण आपले पराठे पौष्टिक आहेत म्हणून मी सगळं गव्हाचंच पीठ घेतलंय. पीठ मळून झालंय आता आपलं. आता पाच सहा मिनिटं आपण ते झाकून ठेवूया, म्हणजे ते छान मुरेल. आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत स्टफिंगची बेसिक तयारी करून घेऊया आपण. आधी हा बटाटा सोलून घेऊया. उकडून घेतलाय मी तो बटाटा आणि तो किसणीवरती किसून पण घेऊया.
बटाटा किसून झालेला आहे. आता आपण गाजर किसूया. बटाटा आणि गाजर आपलं किसून झालेलं आहे. आता आपण पालक चिरून घेऊया. पालकाची पानं ना मी मुद्दामून लावून घेतलेली आहेत, कारण आपल्याला शक्य होईल तेवढा बारीक पालक चिरायचा आहे. आणि दुसरी काळजी आपल्याला ही घ्यायची आहे की पालक, अ, त्याच्यामध्ये पाणी अजिबात असता कामा नये. स्वच्छ धुवून पुसून ती पानं घ्यायची आणि मगच चिरायला घ्यायची, कारण, अ, जर पाणी राहिलं ना पालकाच्या पानांमध्ये तर मग पराठा करायला आपल्याला त्रास होतो, कारण स्टफिंग व्यवस्थित होत नाही त्यामुळे. म्हणून पाणी शक्य तेवढं कमीत कमी असेल पालकाच्या पानामध्ये हे आपण बघायचं. आता आपली तयारी तर सगळी झालेली आहे. आता स्टफिंग करायला घेऊया. गाजर, बटाटा, आता याच्यामध्ये मसाले घालूया. धणा पावडर, गरम मसाला, हळद, तीळ, हिंग घालायचंय, मीठ. आपण पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे स्टफिंगमध्ये, त्या अंदाजाने मीठ घालायचं. लाल तिखट, तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार लाल तिखट घाला. आता हे सगळं एकत्र करून घेऊया.
स्टफिंगचा गोळा करून झालेला आहे आपला. आता आपण पराठे करायला घेऊया. एकदा हे स्टफिंग झालं की लगेचच पराठे करायला घ्यायचे, नाही तर काय होतं, मीठ मसाले घातल्यामुळे भाज्यांना पाणी सुटतं आणि मग आपल्याला पराठे करायला त्रास होतो. म्हणून स्टफिंगचं हे स्टफिंग करून झालं लगेचच आपण पराठे करायला घ्यायचे. प्रथम ना आपण सारणाचे गोळे करून घेऊया, म्हणजे आपले पराठे लाटायला सोपं पडतं. मध्यम गोळे करते मी. पराठे करायला घेऊया. पिठाचा गोळा घेते मध्यम आकाराचा. थोडं तेल लावून घेऊया, एखादं बोट तेलाचं, आणि त्याची वाटी करून घेऊया पिठाची. पुरणपोळीला कशी आपण वाटी करतो ना तशी वाटी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे सारणाचा आपण गोळा केलेला आहे तो ठेवायचा, ते तोंड बंद करायचं आणि हलक्या हाताने आता हा पराठा लाटायचा आहे. त्याच्या आधी आपण कोरड्या पिठामध्ये आपण छान घोळवून घ्यायचा पिठाचा हा जो आपण गोळा केलेला आहे तो, आणि हलक्या हाताने आता आपण पराठा करूया. पराठा असा फिरवत राहायचं, नाहीतर तो चिटकेल खाली पोलपाटाला. आणि असं एकदम पातळ चपातीसारखा नाही करायचा, थोडा जाड ठेवायचा. पराठा लाटून झालेला आहे आपला. आता तो तव्यावरती शेकून घेऊया. तयार झालेला पराठा आता आपण तव्यावरती शेकून घेणार आहोत. त्यासाठी मी मध्यम गॅसवरती हा तवा ठेवलेला आहे. तवा तापला की आपला हा तयार झालेला पराठा आपण त्याच्यावर टाकणार आहोत.
हे पराठे तुम्ही breakfast ला खाऊ शकता, lunch ला खाऊ शकता, डब्यात ऑफिसला नेऊ शकता. हे डब चांगले मऊ राहतात, ते कडकडीत अजिबात होत नाहीत. थोडंसं तेल सोडूया. छान गुबगुबीत होतात हे पराठे आणि चवीला अतिशय सुंदर लागतात. झटपट होतात आणि काही त्याला त्रास सुद्धा नाही हे पराठे करायला. आपला पराठा तव्याला चिटकलेला नाहीये, कारण त्याचं स्टफिंग बाहेर आलेलं नाहीये. पराठा झालेला आहे, काढून घेऊया आपण तो. मस्त बटरचा क्यूब बरोबर आपण हा पराठा खाणार आहोत. सुंदर झाला की नाही आपला पराठा. आपले चवदार पराठे तयार आहेत, सोपे आणि पौष्टिक. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.